जालना पोलीस ठाण्यात पार पडली मराठा सेवकांची बैठक. 27 ऑगस्ट रोजी जालन्यातून 10,000 गाड्या मुंबई इथं होणार मराठा आंदोलनासाठी जाणार, मराठा सेवकांची माहिती. आज दिनांक 16 रोजी शनिवारी दुपारी 4 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालन्याच्या तालुका जालना पोलीस ठाण्यात मराठा सेवकांची बैठक पार पडली आहे. 27 ऑगस्ट रोजी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाज अंतरवाली सराटीतून मुंबई इथं मराठा आरक्षण आंदोलनासाठी जाणार आहे. या पार्श्वभूमीवर आज जालन्याच्या तालुका पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षकांच्या उपस्थितीत मराठा सेवकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी मराठा समाजाच्या 27 ऑगस्ट रोजीच्या मुंबई दौऱ्याचा आढावा घेण्यात आला. या बैठकीनंतर मराठा सेवकांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी 27 ऑगस्ट रोजी जालन्यातून 10,000 गाड्या मराठा आरक्षण आंदोलनासाठी मुंबईकडे जाणार असल्याची माहिती मराठा सेवकांनी दिली आहे.
काय झालं बैठक कशी होती?
त्या 27 तारखेला जालना जिल्ह्यामधून जो मराठा समाज मुंबईच्या दिशेनं जो जाणार आहे, त्या संदर्भामध्ये या ठिकाणी बोलवण्यात आलं होतं आणि त्या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली व सर्व मराठा समाजाचे जे मराठा सेवक आहेत, मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक असतील, सर्वच समाज बांधव या ठिकाणी आले होते आणि 27 तारखेला जे जाणार आहेत सर्व समाज बांधव, त्याचे त्यांनी संपूर्ण नोंद घेतली आहे.
किती लोक असतील आणि काय व्यवस्था असणार आहे त्याच्याबद्दल?
जालन्यामधून सनी जवळपास 8 ते 10 हजार गाड्या जाणार आहेत, कारण प्रत्येक गावागावामध्ये आता गाव बैठका चालू आहेत. त्या बैठकीच्या अनुषंगाने प्रत्येक गावातून 5 ते 10 गाड्या निघतील या आशेनं आम्ही असा आकडा लावला आहे. त्या पद्धतीने त्यांना सांगितलं नियोजन, परंतु त्याही पेक्षा जास्त निघू शकतात असंही त्यांना सांगितलं आहे.